नमस्कार, NR स्पेसमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत मटार बटाटाची रस्सा भाजी आणि ही भाजी खूपच छान आणि खूपच टेस्टी लागते आणि झटपट अशी तयार होते. तर यासाठी जास्त काही साहित्यही लागत नाही, एकदम कमी साहित्यामध्ये ही भाजी पटकन आपण बनवू शकतो. मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे, त्याचप्रमाणे एक टोमॅटो घेतला आहे, थोडे खडे मसाले घेतले, त्यामध्ये मी 2 हिरवी वेलची, त्यानंतर लवंग 1, मसाला वेलची 1, तेजपत्ता 2, दालचिनीचा एक छोटासा तुकडा, अशा पद्धतीने थोडेसे खडे मसाले घेतलेले आहे. आणि ही भाजी आपण कुकरमध्ये बनवूया, एकदम पटकन होते. त्यानंतर आता मी थोडंसं तेल कुकरमध्ये टाकलं आहे, तसंच एक चमचा मी तूपही याच्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे थोडंसं तूप आणि थोडंसं तेल अशा याच्यामध्ये ही भाजी बनवूया. त्यानंतर आधी जो खडा मसाला घेतलेला होता तो मी यामध्ये टाकून घेतला. मसाला वेलची, लवंग, तेजपत्ता, दालचिनीचा एक तुकडा आणि हिरवी वेलची. आता हा मसाला टाकल्याच्या नंतर थोडेसे याच्यामध्ये आपण जिरे घालून घेऊया. जिरे घातले, त्यानंतर मी आलं आणि लसूण हे असंच ठेचून घेतलेलं होतं खलबत्त्यामध्ये, तेही मी यामध्ये टाकलं. आता याचा आलं लसूण आणि हे जे खडे मसाले आहे यांचा चांगला फ्लेवर आपल्या तेलामध्ये उतरला पाहिजे, म्हणून आधी त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. थोडासा गुलाबीसा रंग आल्यानंतर आपण यामध्ये कांदा घालून घेऊया. त्यासाठी मी 2 बारीक चिरलेले कांदे वापरलेले आहे. तर आता कांदा पण आपण व्यवस्थित परतून घेऊया. कांदा लगेच परतला जात नाही म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे कसं कांदा एकदम लवकरात लवकर तो परततो. आता कांदा परतल्यानंतर थोडंसं मी त्याच्यामध्ये हिंग घालून घेतलेला, हिंगानंतर हळद घातली आणि थोडीशी लाल मिरची पावडर आणि त्याचप्रमाणे थोडासा गरम मसाला मी त्यामध्ये घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट वगैरे जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही करून घ्या. आणि हे मसाले सगळे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे, तेलामध्ये छानपैकी फ्राय होऊ द्यायचं. आता मसाले सगळे फ्राय झालेले आहेत, तर त्यामध्येच मी एक पोहे खाण्याचा जो चमचा असतो तेवढं भरून मी बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पिठामुळे भाजीला दाटसरपणा येतो आणि चव पण खूप छान लागते, त्यामुळे यामध्ये आपण बेसन पीठ घालून घेऊया. त्यानंतर आता बेसन पीठ आपलं चांगलं परतलं गेलेलं आहे, तर मी थोडीशी कसुरी मेथी हातावरच चोळून याच्यामध्ये टाकली. याच्याने फ्लेवर पण खूप छान लागतो आणि भाजीची टेस्ट पण वाढते. त्यानंतर आता आपलं हे छान झालेलं आहे मसाले व्यवस्थित परतून, तर त्यामध्ये मी टोमॅटो बारीक कापून टाकलेला आहे. तुम्ही टोमॅटो कापून टाकण्याच्या ऐवजी तुम्ही त्याची प्युरी करून वापरली तरी चालेल. आता हे टोमॅटो चांगले मऊसर होण्यासाठी त्यावर मी कुकरवर जरा झाकण ठेवते आणि वाफ येऊ देते. थोड्या वेळानंतर टोमॅटो चांगले मऊसर झालेले होते आणि मसाले पण छानपैकी परतले होते. मसाला आता व्यवस्थित परतून झालेला आहे. तो थोडा खाली लागू नये म्हणून मी थोडंसं त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे, कारण आपण याच्यामध्ये बेसन वगैरे टाकलेलं आहे त्याच्यामुळे ते खाली लागतं. पाणी टाकून मी पुन्हा व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलं आणि एक थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये घातली. आता त्यानंतर मी 4 ते 5 बटाटे घेतले होते, त्यांना त्यांचे सालं काढून घेतलेले आणि त्याचे बारीक बारीक फोडी केलेल्या होत्या. त्याचबरोबर एक वाटी मी मटार घेतलेला होता. आता बटाटा, मटार आणि हा जो मसाला आहे एकदम व्यवस्थित यामध्ये परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि पूर्ण व्यवस्थित बटाटा आणि मटर याला ही पूर्ण मसाला लागेल अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला छानपैकी पूर्ण परतून घ्यायचा. त्यानंतर मला थोडासा गरम मसाला कमी वाटला होता म्हणून मी त्यामध्ये अजून थोडासा अर्धा चमचा गरम मसाला पावडर ॲड केली आणि थोडंसं मीठही मी यामध्ये टाकून घेतलं, कारण मी त्यामध्ये थोडंसं मीठ कमीच टाकलेलं होतं. त्यानंतर आपल्याला हे जेवढं हवं तेवढं पाणी, म्हणजे जेवढं हवं तेवढा रस्सा आपण यामध्ये ठेवू शकतो. जास्त पण पातळ ही भाजी चांगली नाही लागणार त्यामुळे, आणि कारण कुकरमध्ये करतोय त्यामुळे कुकरमध्ये लगेचच पाणी आटत नाही, म्हणून आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढंच पाणी यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे पुन्हा परत पाणी वगैरे वाढवायची गरज नाही पडत. तर जवळजवळ मी 1 ग्लासच्या जवळपास पाणी याच्यामध्ये टाकून घेतलं, 1.25 ग्लासच्या जवळपास. त्यानंतर एकदम छान आता उकळी आलेली आहे भाजीला. कुकरचं झाकण आता आपण लावून घेऊया आणि एकदम कमी गॅसवर मी याला एक शिट्टी येऊ देते. एक शिट्टीमध्ये आपली भाजी ही तयार होते. एक शिट्टी झालेली आहे आणि कुकर पण आता थंड झालेला आहे. तर ही अशा प्रकारे एकदम छान टेस्टी भाजी तयार झालेली आहे. मटार बटाट्याची रस्सा भाजी ही पोळीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकतात. एकदम छान आणि चविष्ट लागते. जास्त ती पातळ पण झालेली नाही, एकदम बरोबर प्रमाणात झालेली आहे. तुम्ही पण अशी भाजी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.